आमच्यासाठी थांबले नाही का तुम्ही? का रे? मला टाकू तर दे ना. बघा होई. तीन पंचर. किती खर्च? हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत माझं डेली रुटीन. आज दिवसभरामध्ये काय काय घडतंय, काय काय कामं असतात माझे, ते पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सकाळचे वाजले आहे सहा चोपन्न. आज आहे चार डिसेंबर. आपल्या पूर्वा दिदीचा टिफिन रेडी झालेला आहे आणि तिची आता आंघोळ होऊन ती आता मंदिरात गेलेली आहे महादेवांच्या दर्शनासाठी. ती सकाळी लवकर जाते आणि आपली मणिमाऊ ही आलेली आहे. आता तिला दूध देऊया. आणि आपण एकीकडे मोटरही लावलेली आहे, पाणी संपलं होतं वरती टाकीतलं, तर मोटर लावलेली ती एकदा बंद करून येते आणि मग मणिमाऊला दूध देते. आणि मग फ्रेश झाल्यानंतर मग अंगणवटे झाडायचं आहे आपल्याला, पुढे रांगोळी, सर्व रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. मणिमाऊला दूध देऊ आपण, ती काय थांबायला तयार नाही. सरक बाजूला उचल, थांब ना, मला टाकू तर दे ना. बघ होई, तिला टाकेपर्यंत सुद्धा दम नाही, तर तिला आधी दूध देऊ. आणि मोटर बंद केली आहे आणि आता आपण पुढचं रुटीन चालू ठेवू. मी आता फ्रेश झाली, आंघोळ वगैरे झाली, पूर्वा दीदीला बाय बाय केले. आता आपण बाहेर साफसफाई करून घेतलेली आहे. आता पाणी मारून आणि आपण आता छोटीशी रांगोळी काढून घेऊ. आपलं असं डेली रुटीन राहतं, लवकर उठून पूर्वा दीदीचं सर्व आवरून तिला बाय बाय केल्यानंतर मग बाहेरचं सर्व साफसफाई करून आणि आता सडा मारूया आणि छोटीशी रांगोळी काढूया. तर चला हा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. हे बघा आपले फ्रेश फ्रेश झाडे आणि इकडे सर्व साफसफाई झालेली आहे. आता आपण बाहेर पाणी मारून घेऊ. हे बघा डेली अशी आपली छोटीशी अंगणामध्ये रांगोळी काढतो आपण. आणि आपण आता पूजेसाठी फुलं घेऊया. इथे जवळच आपण झाडं लावलेले, त्याचीच फुलं घ्यायची आपल्याला. हे बघा हे पण घेतलेले आहे मी. आता अजून फुलं तोडते आणि मग दाखवते तुम्हाला.
बाहेरची सर्व साफसफाई करून आपण आता देवपूजेसाठी फुलं घेऊन आलेलो आहे. हे बघा, आपण हे सर्व इथं आपल्याच कुंड्यांमध्ये लावलेले झाडं आहे, त्याचेच डेली मला पूजेसाठी छान छान फुलं मिळून जातात. त्याच्यामुळे कुठे फुलं आणायची आणायला जायची गरजही पडत नाही. इकडे बहुतेक मिस्टर चहा पित आहे, पेपर वाचताय. आजचा पेपर आला आहे, मी अगोदर आणून दिलेला होता अंगण झाडायच्या अगोदर. आता ते पेपर वाचताय. सकाळी सकाळी सर्वांचीच खूप धावपळ असते, तशी माझी खूप धावपळ असते. आता थोडंसं रिलॅक्स होऊन आपणही चहा घेऊ मिस्टरांसोबत बसून. आता मी हे चहा घेते. अजून दादू झोपलेला आहे, सासू सासरे झोपलेले आहे, ते आता उठतील मग त्यांचं रुटीन चालू होईल. काही सासं सकाळी सकाळीचं रुटीन असतं. आता चहा घेते. गुड मॉर्निंग सर्वांना.
काल या वेळेला किती गडबड होती.
हो, काल म्हणजे दीर जाव आणि त्यांचे मुलं आलेले होते. भोपाळला येते फौजमध्ये, तर त्यांची पोस्टिंग झालेली आता ना, तर भोपाळला, आधी पंजाबला होते ते, तर ते आलेले होते. तर मग सकाळी सकाळी सर्वांची धावपळ होते, कोण आंघोळीला जाते, कोण नाश्ता, असं काहीसं होतं. आणि काल संध्याकाळी ते गेले, म्हणजे अजून भोपाळला नाही गेलेले, त्या नाशिकला गेले नंदेकडे, आणि मग तसेच ते जाणार आहे. काहीसं असं रुटीन होतं कालचं आणि आजचं असं आहे. आपली सकाळी धावपळच असते सर्वांची, तशी माझी धावपळ आहेच. चला आता आपण फ्रेश फ्रेश चहा घेऊया. आपली देवपूजा झाली आहे छान अशी. हे बघा, आपण बाहेरून फुलं आणले होते तेही देवाला अर्पण केलेले आहे आणि दिवा लावला आहे, अगरबत्ती लावली, छान छान अशी आपली देवपूजा झालेली. दिवसाची सुरुवात आपली देवपूजेने झालेली. सर्वांना आजचा दिवस खूप छान सुखसमृद्धीचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. चला आपण आता घरातली साफसफाई करून घेऊ. बाहेरची साफसफाई झाली, चहा पाणी वगैरे आटोपलाय, देवपूजा झाली. आता घरातली साफसफाई करून घेऊ. तुम्हाला बाहेरनं बँडचा आवाज येत असेल. आता लग्न सीझन चालू झालेला आहे, मांडव जातोय बाहेरून. तुलसी विवाहानंतर लगेचच लग्न चालू होऊन जातात. हे बघा, आवाज येतोय ना. एक साईडला भाजी कट करून घेतली आणि लगेचच नाश्ता बनवला सासऱ्यांसाठी. त्यांनी आज सांजा बनवायला सांगितलं होतं. फिक्का अगदी अर्धीशी मिरची टाकून फिक्का फिक्का बनवला आणि मग आता त्यांनी तो खाल्ला. आणि त्यानंतर त्यांना शुगर नसलेला, म्हणजे अजिबातच साखर न टाकता चहा बनवून दिला, तो थोडासा पिला त्यांनी. सासूबाई ते बसले आता, त्यांचंही आवरले, त्यांचा चहा पाणी झालेलं आहे. असे नाश्ते आणि चहाचं आवरलं आहे आता. आता पुढचं रुटीन चालू. आता घड्याळात वाजले आहे बाराला पाच मिनटं बाकी आहे. बारा वीसला दादाची स्कूल असते. इथे बाबा आराम करताय, त्यांना असं मोबाईलवर बातम्या वगैरे लावून दिलेल्या असतात.
त्यांचा आता तोच टाइमपास आहे. आणि इकडे दादाचा टिफिनही रेडी झालेला आहे, बॉटलही भरून ठेवलेली आहे, त्याची स्कूल बॅगही रेडी आहे. आता तो स्कूलला जाईल, तो डायरेक्ट मग पाच पाच वाजेला त्याची शाळा सुटते, त्याचे पप्पा त्याला घ्यायला जातील आणि पूर्वा दिदी आपली दीड वाजेला घरी येईल. तेव्हा आपण आता जेवण करूया. जवळपास सर्व कामं घरातले आवरत आलेले, आता फक्त फरची वगैरे बाकी थोडंफार. तर चला आता कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा. हे बघा आपला प्रतीक दादा आता स्कूलला निघाला आहे, शूज वगैरे घालतोय. आणि ही बाईक न्यायची आहे, पंक्चर झालेली ती, जवळपास आठवडा झालेला आहे, पण तिला काही मुहूर्त लागत नव्हतं. तर आता जाताना घेऊन चालले ते आणि लावून देतील. आणि मग पूर्वा दिदी येताना हेल्प होईल ना त्यांना, मग डबल गाडी लागेल तर घेऊन येतील येताना. बाय बाय कर दादू.
बाय.
बाय. दूध पोळी खाल का मग? हं? थोडीशी भाजी पोळी दूध मग गोळ्या द्याव्या लागतील ना, थोडा वेळाने खा मग. सासूबाईंचं जेवण झालं आहे आणि सासऱ्यांनी नाश्ता केलेला आहे, त्याच्यामध्ये थोड्या वेळाने खातो असं बोलले. आणि त्यांचं जेवणच चालू होतं तेवढ्यात पाहुण्यांचा फोन आलेला आहे, जाऊबाईचे काका येत आहे. तर मग त्यांना परफेक्ट ॲड्रेस माहिती नाही, तर मग पुढे गेले आहे त्या सांगायला. तर मग आपल्याकडे आता पाहुणे येत आहे, बघू जर शूट घेतलं तर दाखवते मी तुम्हाला. आपल्याकडे पाहुणे आले सासऱ्यांना भेटण्यासाठी, त्यांनी आपल्याला छान छान घरगुती गाईचं दूध आणलंय वानोळा. आता त्यांचं पाणी वगैरे दिलंय, आता पोहे बनवायला घेतले, त्यांना नाश्ता बनवू आणि चहा. पोहे रेडी आहे, आपण आता त्यांना देऊया. आणि इकडे पूर्वा दिदी आणि तिचे पप्पा जेवत आहे, मला जेवायचं आहे आता. एकदा थोडं हे झालं की मीही जेवते मग. आजचे आपले दुपारचे असे काहीसे जेवण होते. पूर्वा आणि तिच्या पप्पांचं जेवण झाल्यानंतर मीही लगेच पटकन जेवण करून घेतलं. जेवणाला उशीरच झाला होता आपल्याला. हे बघा या मॅडमला लगेच दुधाचा वास लागलाय, दूध आलंय ते पाहुण्यांनी आणलेलं, मी आता तापवलं तर लगेच दुधाचा वास लागलाय. आता लगेचच मॅडमला आता दूध द्यावा लागेल, नाही तर ते अशाच वेट करत राहतील, थोडा वेळाने लगेच म्याव म्याव करतील. पाहुण्यांची गर्दी बाजूला, पण यांचा अगोदर करूया.
अजून एक पाहुणे कमी आहेत.
नाही ना, नाही बरोबर.
एवढेच आहे, आम्ही एवढेच आलेलो आहे ना.
मित्रांनो, सुक्याण्यावरनं आमचे सासरे आलेले आहेत बाबांना भेटायला.
बाबांना खूप छान वाटलंय.
थोडे राजकारणी ते इलेक्शनमध्ये बिझी होते, आता फ्री झाले. गुलाब मामा आले.
बाबा थोडे रडले पण.
हम्म, बाबा थोडे भावनिक झाले ते. बर ठीक आहे, घ्या काळजी. तुम्हाला सुक्यानाला बोलवलं लवकर. हो सांगा त्यांना, येतो येतो सांगा.
हो सांगा म्हणा लवकर. हा खरं तेच ट्राय करायला.
शाळेत जाते ना? एकच घरी आहे का?
या तुम्ही, या परत आता आल्यावर कधी तर. घड्याळात वाजले आहे सव्वा पाच आणि आता दादू आला आहे घरी आणि बाबांचा इकडे चहा चालू आहे. बघा बाबा चहा बघा कसं पिताय, ग्लासमध्ये थोडासा कोमट करून दिला की मग ते त्यांच्या हाताने पिऊन घेता. चला प्रतीक दादा आता शाळेतनं आलाय, आता आपण सोबत सर्व चहा पिऊ. मुलं चहा खारी खातील. हे बघा चहा रेडी आहे आपला मस्त. चहा पिऊन झाल्यानंतर चहाचे कप कवश वगैरे घासून घेतले आणि आपले दुपारचे थोडेसे भांडे बाकी होते तेही घासून घेतले. सर्व ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि आता घड्याळामध्ये वाजले आहे साडेसहा. थोडासा वेळ आहे आपल्याकडे दहा पंधरा मिनटं, लगेचच आपल्याला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागावं लागेल, कारण आपल्याकडे पेशंट आहे, पेशंटला वेळेत जेवण द्यावं लागतं. तर आपण आता संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवणार आहे ते ठरवायचं आहे आता. तर आता मेनू ठरलेला आहे की वांग्या बटाट्याची भाजी आणि व्हाईट कलरचा भात लावला आहे कुकरमध्ये. पेशंटला वांगे बटाट्याची भाजी चालणार नाही, मग त्यांना वेगळं काहीतरी बनवूया. मग व्हाईट भात, ब वांगे बटाट्याची भाजी, पोळ्या रेडी झालेल्या आहे आणि नंतर काही पेशंटसाठी बनवायचं ते बनवूया. असा आपला स्वयंपाक आता रेडी झालेला आहे. ही बाईक आपली पूर्ण कंप्लीट झाली का व्यवस्थित? काय पंचर निघाले काय?
तीन पंचर.
तीन पंचर. किती खर्च आला?
दीडशे.
अरे बापरे. आठ दहा दिवस बंद होती ही बाईक, त्याच्यामुळे पूर्वाचं बरंचसं काम अडत होतं. आता आली रिपेअर होऊन. इथं किड्यांचा बघ कसा आवाज येतोय.
खूप जोरात येतो.
हा ना, किडे कसले
किडेच आहेत, किडे.
रात रात किड्यांचा आवाज येतोय. काय चालू आहे?
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस खेळणार का तू आणि पप्पा आता?
हा.
हां, म्हणून प्रॅक्टिस चालू आहे का? जेवण झाले आपले, बाबांचं जेवण झालं, त्यानंतर आम्हीही जेवण केले, नंतर भांडे वगैरे आवरून आता किचन वगैरे क्लीन करून आता फिरायला निघालो आहे. आपल्यासोबत मिस्टर आणि आपला दादू पण आहे, दीदी नाही आलेली. आम्ही तिघे चाललो आहे आता वॉकला, थोडंसं चक्कर मारून आणि मग परत बाबांच्या गोळ्या वगैरे द्यायच्या आहे, तर मग जाऊ घरी. आम्ही शेकोटीकडे आलो पण आम्ही लेट झालोय, शेकोटी संपत आलेली. काय रे भैया, आमच्यासाठी थांबले नाही का तुम्ही? काय रे, आम्हीच लेट येऊ राहिलो, सध्या येतही नाही, एवढ्यामध्ये चक्करही होत नाही. हां, काहीसं असं आपलं आजचं डेली रुटीन होतं. तुम्हाला मी सकाळपासनं आता संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत माझं डेली रुटीन शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता वाजलेले आहे दहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना good night. Okay, bye bye.